एच एफ जातीच्या A B S, W W S अशा डेन्मार्कच्या पण काही कालवडी आहेत आणि त्या पहिल्या वेताला अठ्ठावीस लिटरपर्यंत दूध देतात आणि माझ्याकडे सरासरी पस्तीस चाळीस लिटरपर्यंत गाई आहेत. नमस्कार, माझं नाव गोविंद गोरख आवाडे, मुक्काम पोस्ट टाकळे, तालुका बारामती, जिल्हा पुणे. माझ्या dairy farm चं नाव आदित्य ॲग्रो dairy farm आहे. हा व्यवसाय आमचा वडीलोपार्जित आहे. दोन हजार दहा पासून मी लक्ष देऊन थोडा थोडा वाढवला. दोन हजार एकोणीस पासून मुक्त संचार करून मोठ्या प्रमाणात वाढवला. हा व्यवसाय मी लहानपणापासूनच पाहतोय, पण मित्रांचे चांगले गोटे बघितल्यानंतर मला गोट्याची तयार करण्याची प्रेरणा मिळाली. सकाळी सव्वा पाच आमचं गोट्याचं काम सुरू होतं. सव्वा पाचला आम्ही कुट्टी टाकून त्याच्यावरती हिरा गोळी पेंड टाकून मिक्स करून आम्ही त्याच्यावरती गाई बांधतो. त्यानंतर दूध काढलं जातं. आठ साडेआठपर्यंत दूध काढून होतं. साडेआठ नंतर मग गाई मोकळ्या सोडून दिल्या जातात मुक्त गोट्यामध्ये. सेम अशाच प्रकारे संध्याकाळी सव्वा पाच नंतर असं व्यवस्थापन होत असतं. माझ्याकडे सध्या याच्या क्रॉसब्रीड गाई आहेत आणि आता मी जर्सीवरती पण काम चालू केलं आहे. गोट्यातील गायींचं आहार व्यवस्थापन चांगलं केल्यामुळे बराचसा आजारावर खर्च कमी होतो आणि पैशाची बचत होते. दूध उत्पादन टिकून राहतं, गायींचं आरोग्य चांगलं राहतं. सध्या गायींच्या आहारामध्ये कंपनीचे हिरा फीड्स वापरतो, त्याबरोबर मक्याचा मुरघास आणि वाळला कडबा असं मिक्स करून आम्ही देतो. हिरा पशुखाद्य वापरल्यामुळे दुधाची गुणवत्ता चांगली राहते, दुधाची फॅट एस एन एफ चांगला मिळतो. इतर पशुखाद्य वापरल्यामुळे दुधामध्ये जात नव्हतं, पण हिरा पशुखाद्य वापरल्यापासून दुधामध्ये सातत्य टिकून राहते. हिंदुस्थान फीडचं सुपेरियर मिनरल मिक्सचर वापरल्यामुळे गाई गाभण राहण्यास मदत झाली आणि दूध पण टिकून राहिलं. त्यानंतर त्यांचं स्फूर्ती ॲसिडोसिससाठी खूप चांगलं प्रिमिक्स होतं. हिंदुस्थान फीडचं कॅल्शियम आम्ही दररोज शंभर मिली प्रमाणे दुधांना देतो, त्याच्यामुळे दूध उत्पादनामध्ये वाढ होते. आम्ही चांगल्या ब्रिडिंगसाठी सुरुवातीला पंजाबवरून आम्ही स्वतःच चांगल्या वळूची निवड करून आम्ही त्यांनाच ब्रिडिंग करून त्या पद्धतीने चांगल्या कालवडी तयार करायचा प्रयत्न करतोय. हिंदुस्थान फीडचं वात्सल्य गाभण काळातील पशुखाद्य वापरल्यामुळे गायींना मागच्या वेळेपेक्षा पाच ते सहा लिटर दूध वाढून मिळालं, गायींचा जार वेळेत पडला आणि मी एक महिना अगोदर एक महिन्यानंतर असं अशा प्रमाणात वात्सल्य वापरल्यामुळे गायींचं आरोग्य चांगलं राहिलं. गायी आजार वेळेनंतर किटोसिस किंवा असे काही प्रकार घडले नाहीत. सध्या आमच्या गोट्यामध्ये एच एफ जातीच्या A B S, W B S, बायफ अशा डेन्मार्कच्या पण काही कालवडी आहेत आणि त्या वेताला अठ्ठावीस लिटरपर्यंत दूध देतात आणि माझ्याकडे सरासरी पस्तीस चाळीस लिटरपर्यंत गाई आहेत. नवीन युवकांसाठी मी असा सल्ला देईल की सुरुवातीला दूध व्यवसाय सुरू करताना एक दोन तीन गायींपासून सुरू करून त्यांना चांगल्या प्रतीच्या सिमेंटने कालवडी तयार करून त्याच्यावरती त्यापासून दूध व्यवसाय वाढवावा. घरच्या गोट्याचं दूध निर्माण करायचं उद्दिष्ट आहे. सध्या शेतकऱ्यांनी चांगल्या ब्रिडिंगच्या कालवडी तयार करणे हा खूप महत्त्वाचा पार्ट आहे व्यवसायातला. तरच हा धंदा पुढे म्हणजे कमी जा कमी गायींमध्ये दूध जास्त निघालं तरच हा धंदा पुढे परवडू शकतो.